हॅलो, हाय, कसे आहात सगळे? अरे वा, छान असतील. काय ग,
बाबा, हे बघ ना, मी ड्रॉइंग काढली.
ड्रॉइंग काढली? कुठली आहे भाऊ? अरे हो, मस्त काढली का?
डॉल्फिन.
कुठं काढली तू? शाळेत? वाव.
म्हणजे तू आहे ना विसरला ड्रॉइंग बुक द्यायला.
आज कुठे ड्रॉइंगचं लेक्चर होतं पण?
पण ऍक्टिव्हिटीला होतं.
म्हणजे मला माहीत नाही ना, त्या आपल्या चार्टमध्ये तर नव्हता ड्रॉइंगचं. थर्सडेला आहे ना?
पण तरी जायचं.
बरं ठीक आहे. कसं काढलं आणि कसं काय काय केलं?
हे बघ, हे बघ, मी ड्रॉइंगला काय केलं, मला इथे होत नव्हतं, खडाखडी झाली ना, पण मी इथे केलं, ट्राय केलं.
हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हां,
हे काय आहे?
हे पाणी
मला वाटलं मंगळ ग्रह. <laughs> मला वाटलं ग्रह आहे. चांगलं चांगलं. आणि हे मछली आणि हे काय पाणी, सॉरी सॉरी, डॉल्फिन आणि
आणि हे मछली ना, डॉल्फिन. आणि हे जे ना हे असले ते सो उडल्यावर ते.
पाणी उडल्यावर ना. चांगलं आहे. बरं, आता आपण आपल्या मेन कामाकडे येऊया. आजचा Vlog आहे डॉल्फिन नाही, <laughs> आजचा Vlog आहे एक ॲक्टिव्हिटी आहे जी सईशाच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशनला आहे. त्यासाठी काहीतरी तयार करायचं आहे.
Fancy dress.
तर Fancy ड्रेसला यावर्षी पुन्हा आम्ही काहीतरी तयार करणार आहे. तर काय तयार करणार आहे हे तुम्हाला आम्ही आत्ता लगेच दाखवतो. चला आपण बघूया काय चाललंय आत्ता इथे घरात या. तर आपण आता आलेलो आहे, म्हणजे घरातच आलेलो आहे, जिथे आता तयारी होणार आहे त्या प्रोजेक्टची, त्या Fancy dress एका वस्तूची. आणि हे काय पांढरा पेपर, आणि आता सुरू होणार आहे प्रोजेक्टसाठी, Fancy ड्रेससाठी. पहिलेच लागलं मला. तर आता इथे आपण सुरू करतोय एक वस्तू. कुठली वस्तू?
वस्तू नाही करणार आहे मी, एक Fancy dress बनवणार आहे.
मग
म्हणजे एक आम्हाला सांगितलेलं आहे की स्कूलमधून काय सांगितलं आपल्याला, हेल्दी फूड म्हणून बनायचं काहीही. आता एवढा अवघड टास्क आहे ना, हेल्दी फूड काय बनणार?
बरोबर, हेल्दी फूड काय बनणार? हे काय
आणि हेल्दी फूड तर हे खात नाही.
अगं थांब.
जे खात नाही ते बनायचे बघा.
आम्ही काय बनवणार आहे ते तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला कळेल की काय बनवतो आम्ही.
तर आता पहिले सुरुवात आहे कार्ड पेपरने. तर हा कार्ड पेपर आता एवढा मोठा आहे हा,
बापरे, अख्ख्या दुनियाच्या बाहेर गेलाय.
3 बाय <laughs> दुनियाच्या बाहेर गेलाय.
हा,
बरं बघूया हा दुनियेच्या बाहेर गेलेला पेपर हा सैशाच्या प्रोजेक्टसाठी कसा उपयोगी पडतो.
आता थोडंसं मी चित्र बघते कसं असेल, म्हणजे मला इमॅजिन करून बनवायला.
चला, पहिल्या वर्षी आम्ही फॅन बनवला होता. अरे हिने फॅन बनवला होता. <laughs> दुसऱ्या वर्षी काय बनवलं?
ट्री.
मग तर आम्हीच झाला ना, कारण की आपण सगळे एकत्र करत होतो.
ट्री. हा ट्री बनवला होता.
आणि एकदा मी शेफ बनलेली.
आणि नंतर शेफ फर्स्टला बनली होती. आता सेकंडला बनणार आहे. सांगतो तुम्हाला आम्ही काय बनणार आहे.
त्याचे फोटो आम्ही मध्ये मध्ये टाकू, फॅनचा पण आणि शेफचा पण.
कशाचे?
आणि ट्री.
हो चालेल ना, टाकू ना. <laughs>
एडिटिंगचं काम वाढवलंय. <laughs>
एडिटिंगचं काम वाढलंय, तीच करणार आहे, मला तर नाही जमलं एवढं.
नाही, तोच करायचं आहे.
मग ठीक आहे, बघूया. चला आधी आपण सुरू तर करू काम. कळवतो तुम्हाला काम सुरू झालं लगेच. काय काम गेले बघा, आणि काम करायचं सोडून बाकीचं काय चाललं बघा.
<laughs>
मजा.
उठा उठा,
तर आता तुम्ही म्हणाल की हे लोक कार्ड पेपर घेऊन बसले होते आणि आता हे काय नवीनच पुठ्ठ्याचं काम काढलं यांनी. तर आम्हाला असं कळालंय की ते कार्ड पेपरवर तेवढं होणार नाहीये, तर थोडंसं जाड पुठ्ठा वगैरे सारखं लागेल, कारण School आहे ती खूप लांब आहे.
उठा लागेल.
आणि लास्ट टाइम आम्ही शेफ बनवलं होतं ना, तेव्हा आम्ही कार्ड शीट्सच बनवलं होतं, तर तिथे जास्तपर्यंत ते फाटून गेलं होतं, बऱ्यापैकी फाटलं होतं, पण छान होतं.
खराब झालं.
टीचरने तिला ॲप्रिसिएशन केलं होतं की खूप छान बनवलं म्हणून. पण ते असं म्हणजे आता म्हणून पुठ्ठा आम्ही घेतलाय की थोडं जाड पाहिजे. आणि आताची School जरा थोडी लांब आहे, तर ते तिथे जास्तपर्यंत टिकलं पाहिजे.
बरोबर.
तर हे बघा, ए तू काय करते,
चला उठे.
मी आहे ना, मला याच्यात खेळायला मज्जा येते म्हणून.
उभी राहा.
पण हे खेळायचं नाहीये तुला, ते बनवायचंय ना.
शी, त्याला तोंड लावते का तू?
नाही, असं करते.
चला
हा चल उठा उठा आता, चला.
चला चला, उठा उठा, बस बस.
तर आम्ही तुम्हाला पुढे दाखवतो आम्ही काय करणार आहे ते.
इथून पुढे कट करू का?
तर तिथून पुढे नाही, ते तुला सांगितलं तिथून घे, त्याच्यातूनच नको घेऊ, इथून घे ना तू, मी नंतर बघते कसं काय आहे.
आज तू कट कर. आमचा कूलरचा जो पुठ्ठा होता, आता दुसरं घर चेंज करताना कधी तो कूलर ते त्यात ठेवायला लागत होता. पण ठीक आहे, आता तो प्रोजेक्टसाठी त्याला बलिदान दिला आम्ही त्या पुठ्ठ्याचं. आणि आता ते कापायला लागलो मी. दिसतोय का मी?
<laughs>
एकतर हे दिसत नाही एवढं कात्र.
आणि ह्या मॅडमचं काय चाललंय इकडे? हा हे बघा काय केलंय बघा, पायाला ते दोरी सापडली ते बांधलंय.
<laughs> अरे हे
काय होतंय?
बघण्याच्या नादामध्ये जरा लाईन चुकली.
तू असं चुकू नकोस हा, मला सरळ पाहिजे, नाही तर तुला नवीन आणायला लागेल.
<laughs> नको रे बाबा.
नवीन एकतर मिळत नाही कुठे.
तेच ना, फिरून फिरून काय काय गोष्टी मी आणल्यात सांगतो तुम्हाला मी काय आणले फिरून फिरून.
काय आणलं तू फिरून?
एक गोष्ट आणली फिरून.
हे बघा काय करते. नाही तर मग तो आपल्याला की नाही गॅसचा हे करायला लागेल, शेगडीचा.
राहू द्या, गॅस तरी नीट राहील ना आपला शेगडीचा.
<laughs> अगं गळ्याला लागेल ना.
बऱ्यापैकी कट झालेला आहे आणि लाईन चुकलेली आहे, तरी पण लाईन चुकली. आता जातो आता मी.
अशा प्रकारे आमचं काम सुरू आहे इकडे. आणि हे बघा, हे आता चेअरला लावून ही मुलगी ना ओढते चेअर. ह्या मुलीला तर सांभाळता सांभाळता ना नाकी नऊ येतं माहितीये का.
मम्मी,
एकच मुलगी आहे ना, पण 10 मुलांच्या एवढं काम असतं. आजकालची मुलं तुम्हाला माहितच आहेत किती आगाऊ आहेत. तर हे बघा इथे काय चाललंय, केवढी मेहनत चालली आहे इकडे बघा ना.
करायला लावलं ना मला.
हे बघा केवढी मेहनत.
सगळं कट केलं आणि कचरा घेतला अंगावर पाडून.
अरे काय तू कसं कापतोयस ते?
कसं कापलं म्हणजे थोडंसं वाकडं तिकडं झालंय पण ते ठीक आहे ना आता काय तरी.
त्यापेक्षा उभं राहून कापलं असतं तर बरोबर आलं असतं ना.
उभं राहा किंवा
ए काय इथं?
उभं राहा किंवा झोपून किंवा बसून कसे कापा ते तसंच कापलं जाणार, त्यामुळे ते कसं कापलं.
हो का, मग तुला झोपून पण कापता येतं?
अरे मी अडकल्या.
हा झोपून माझी स्टाईल आहे ती, झोपून कापायची.
तू झोपून कापलंस ना तर आहे ना सगळे ते फार बिघडून जाईल.
जाऊ दे ना, पण काहीतरी करून कापतो ना मी.
हे बघा, हे बघा, हिच्या करामध्ये बघा इकडे, आणि इकडे एक बांधलेला आहे. आणि हे बघा चेअरच्या पायाला काय
खुर्चीला बांधलंय बरं का बरं
नो नो, अरे तुझ्या इथे येतच नाहीये तर तुला हे नाही इथे नाही लागणार का?
खा
म्हणून मी खुर्चीलाच बांधले. खुर्ची मस्त दुसरी स्टॅच्यू असते,
<laughs> खुर्ची टाकी असते,
स्टॅच्यू असते.
स्टॅच्यू स्टॅच्यू, अच्छा टाकी असते.
स्टॅच्यू म्हणते हे स्टॅच्यू असं त्याच्यावरून एक तिचा लहानपणीचा व्हिडिओ आहे, तर तो तिला खूप आवडतो आणि ते खरंच खूपच क्यूट बोलली आहे ती. तो व्हिडिओ तुम्हाला आम्ही शेअर करू एकदा, करशील ना?
करतो ना. चला पुढच्या कामाला लागूया. कापलंय मी आता पुढचं तर. ए अरे काय मारते पोरगी मला.
चला पूर्ण कापून दिला असता मला. कुठे गेला,
पूर्ण म्हणजे आता काय तुला काय कसा पाहिजे मला माहित नाही ना.
कुठे गेला त्याचा?
काय पाहिजे तुला? हे इथे कापलं ते तिकडे कापलंय.
आणि सही नको, की तो बघत बसला
हे बघा, आता काम सुरू झालेलं आहे. तर इथे एक आखणी केलेली आहे पेन्सिलने. एक
ते दिसणार नाही त्यांना.
दिसणार नाही ते पेन्सिलच्या ह्याच्याने दिसणार नाही, पण त्याचं जे कट आहे तो आता ज्या प्रकारे ते डिझाईन केले, आखले, त्याप्रमाणे आता कटिंग चालू आहे. तर पुठ्ठा कटिंग बघा, पुठ्ठा कटिंग. तू बघतीस ना, तुला बघायचं होतं ना.
अरे काय हे नुसतं कापत चाललंय.
<laughs> अरे मग ते तयार करायला कापत लागणार ना. ए अरे माझ्या तोंडावर आलं असतं ना आता.
एवढी टोपी, एवढीशी टोपी अशी.
<laughs>
ते ऍक्च्युली पुठ्ठा कडक असल्याने ना थोडंसं मेहनत लागते.
जड जाते, मेहनत जाते जरा थोडीशी.
ए बाबा, ऐक ना, माझी कैची दे ना मला.
हा फाडलं बघते आता काय.
का?
अरे पण त्याचा काहीतरी उपयोग होईल ना.
आपल्याकडे भरपूर पुठ्ठा आहे
<laughs>
उपयोग करायला.
<laughs> ठीक आहे, आता सईशा तिचं कटिंग करणार आहे तिच्या कात्रीने.
बघून बघून बघून.
ही आहे कात्री जी आहे ना, ही लहान मुलांसाठी कात्री आहे. म्हणजे हिने
काय कापत ना, हात कापत ना, फक्त पेपर आणि पानं कापतात.
त्याला काय म्हणतात,
या कैचीला काय म्हणतात?
काय म्हणतात सांग? Children safety.
नाही,
मग
काय
चिल्ड्रन सेफ्टीच आहे, तुम्ही सांगा काय आहे ते.
नाही, स्कूलवाल्यांनी काय सांगितलं होतं?
Children safe.
Comment मध्ये सांगा की बाबाचा बरोबर आहे की मम्मीचा बरोबर आहे.
मम्मीने काय सांगितलंच नाही तर काय बरोबर आहे?
तरी माझे
स्कूलवाल्याने सांगितलं होतं काय, काहीच माहित नाही. मी तर सांगितलं चिल्ड्रन सेफ्टी कात्री आहे ती बाबा, चिल्ड्रन सेफ्टी सीझर. ओके, तर कमेंटमध्ये सांगण्याची गरज नाही. ही म्हणली म्हणजे माझं बरोबर आहे.
चिल्ड्रन सेफ सीझर असं काहीतरी.
चिल्ड्रन सेफ म्हणजे safe, children safety, child safe scissor किंवा चिल्ड्रन सेफ्टी सीझर.
नाही, चाइल्ड सेफ सीझर असं.
मी फक्त थोडंसं
तुम्ही कमेंट मध्ये सांगा यांचा बरोबर आहे का,
<laughs>
नुसते रॉंग रॉंग म्हणतात.
बरं ठीक आहे, कोणाचं राईट आहे ते बघूया आपण. हे बघा काय हे, आता हा जो आकार आहे हा आकार कसला आहे तर तुम्हाला आता कळाला तर सांगा, नाहीतर आम्ही पुढे पुढे ज्यावेळेस बनवू त्यावेळेस तुम्हाला कळेलच की हा आकार कशासाठी बनवला आहे.
पण थोडा ह्या शेप वरून तुम्हाला समजलं असेल, आयडिया तर आली असेल की आम्ही काय बनवतोय. तर तुम्हाला जर कळालं असेल ना तर कमेंटमध्ये कमेंट करा की आम्ही काय बनवतोय.
येस, चला तर पुढे आपण बनवायला घेऊया त्या शेपला कसा शेप येतोय आणि ती काय वस्तू म्हणजे ते काय <laughs> बनतंय. ठीक आहे, चला. <laughs> काल थोडंसं काम झालं आणि आज परत आम्ही बसलोय त्याच कामाला. कारण काय झालं माहिती का, की रात्र खूप झाली होती काल, म्हणून आम्ही काम थांबवलं. आणि आज माझं एक छोटं शूट होतं म्हणून मी बाहेर होतो. सईशा शाळेत होती आणि त्याची मम्मी कामात होती, त्याच्यामुळे आत्ता जरा उशिरा गुड नाईट करायच्या वेळेला आम्ही कामाला बसलोय. तर तुम्हाला दाखवतो आता कालचं राहिलेलं अर्धवट काम कसं पूर्ण होतंय हे बघा. आणि काय चाललंय आता आज हे बघा, दोघांची तोंड पडलेली.
कारण की एवढा उशीर झालाय आणि आम्ही आता बसलोय आणि काहीच आमचं अजून झालेलं नाहीये.
<laughs>
ते नारळाचे आम्हाला
नारळाचे आता आम्ही सांगणार नव्हतो, पण मी सर्व सांगतो. आम्ही काही गोष्टी आमच्या कमी होत्या म्हणून आम्ही त्या शोधायला गेलो, त्याच्यात आमचे 2 तास गेले. आणि हे आता स्पीच सईशाला जे उद्या बोलायचे ते लिहिलं जातंय. त्या स्पीचमध्ये तुला जमणार ना उद्या? आज रात्री पाठवणार ना? होणार का?
रबर दे.
अशावरून तर <laughs> जरा टेन्शन आले. आणि आम्ही तिला बनवणार आहोत, हे बघा,
मला सुद्धा टेन्शन आलं.
ए, टेन्शन घ्यायचं नसतं.
टेन्शन असं घ्यायचं आपल्याला, हे टेन्शन द्यायचं असतं दुसऱ्यांना. <laughs> तर बघा आम्ही बनवतोय Coconut. आणि हेच ते जे आहे ना, जे त्याला काय म्हणतात, काथ्या. तुम्ही काय म्हणता?
ए मराठी मीडियम.
त्याला नारळाच्या केशी म्हणतात.
येस, नारळाच्या केशी, काथ्या, जे काय म्हणतो आपण, भांडी घासायला काथ्या वापरतो, तसं आपण काथ्या म्हणून वापरतो, त्याला काथ्या पण म्हणतो. तुम्हाला जरा काय माहिती असेल तर कृपया कमेंटमध्ये सांगा की अजून काय म्हटलं जातं. तर हे जे आहे हे शोधायला आम्हाला बरीच दुकानं फिरावी लागली, त्यात आमचे 2 तास गेले. मग बाकीची पण कामं, घरातली पण कामं, त्याच्यामुळे आत्ता जवळपास 11:30 वाजले. आम्ही 11:30 वाजता बनवायला बसलोय. आज रात्रभर थोडंसं मिडनाईट म्हणजे पहाट होणार आहे असं वाटतंय आम्हाला करायला. तर बघूया आपण. हे चिकटवणं चालू झालेलं आहे. एका पुठ्ठ्यावर जो गोलाकार काल कटिंग डिझाईन चालू होती, मार्किंग चालू होती, त्याचं कटिंग केलेलं आहे पुठ्ठा आणि त्याला कागद जोडलेला आहे, व्हाईट पेपर जोडलेला आहे नारळ म्हणून. आणि त्याचं जे बाहेरचं आवरण असतं ते ब्राऊन ब्राऊन ब्राऊन
हाय, आणि हा मोठा मोठा ग्लू आला.
आहे, हे फेविकॉल आणलेला आहे. आणि तो वरचा जो ब्राऊन आहे हा म्हणजे नारळाचा बाहेरचा आवरण, बाहेरचा भाग, त्याला आपण आता हे जे काथे आहे, जे काय केस काय
नारळाच्या केशी.
केशी केशी लावतात, <clears throat> लावणं चालू आहे. तर बघूया.
आधीपासून मराठी मीडियम आहे, त्याला माहिती नाही का काय बोलायचं असतं.
नाही, प्रत्येक ठिकाणी वेगळी नावं असतात. आमच्या इथे इथे त्याला काथ्या म्हणतात, त्या ठिकाणी केशी म्हणतात, त्या ठिकाणी अजून काय म्हणतात असेल, काय काय म्हणतात आपल्याला,
आपण केशी बोल ना.
काथ्या कधी म्हणतात?
काथ्या पण म्हणतात.
जेव्हा आपण भांडी असतो तेव्हा काथ्या म्हणतात त्याला.
अरे मी आजपर्यंत भांडी घासायला बघितलं ना ते, म्हणून मी त्याला भांडी घासायला काथ्याच म्हणतो. चला तर आता बघूया हे स्पीच आणि हा जो नारळ आहे आणि ही जी नारळ आहे ती तयार होते कशी ते आपण बघूया. English medium coconut.
Gujar. I am studying in second H. I am a coconut.
I am a coconut.
People call me.
People call me.
आधी मग मी कशी वाचते, मग तू कसं वाचते. People call me the tree of life.
You know why? Because I am full of health and energy. My water is sweet and cool. My white malai is yummy and tasty. My oil is magic for cooking and hair. So I am your healthy coconut. Thank you.
Thank you.
आता सईशा कशी पाठ करते आपण ते बघूया, ठीक आहे?
My name is Saisha Sagar Gujar. I am studying in second H. I am a coconut. People call me the tree of life. My name is Saisha Sagar Gujar and I'm studying in second H. People call me the tree of life. Do you know why? Because my full of
I am a full of.
I I am full of health and energy.
I am.
My water is yummy and tasty.
मी तुम्हाला नंतर सांगतो, कारण थोडंसं चुकायला लागलंय जरा, सगळं नवीन नवीन आहे ना. आता थोडंसं मी तिला सांगतो कसं बोलायचं ते, कशी ऍक्टिंग करायचं.
People call me the tree of life. Huh? Do you know why? Do you know why? <laughs> Because I am a full of energy, full of health and energy. My water is a cool and sweet. My malai is so yummy and tasty. And my oil is a
So yummy बोलायचं, tasty आहे ना.
Much yummy and tasty. And my oil is a magic for cooking and hair. Hair. Jara hair कमी hair. <laughs>
So I am your
ओरडू नको रात्रीचा.
I am your healthy coconut. Thank you.
खूप कॉमेडी केलंय
पहिला पाठ करायला मदत करते मी.
आणि कॉमेडी करते.
आता बघू तर पाठ होतं का, पाठ होतं का बघू, पाठ होतं का बघू. सैशाचं तर पाठ झाले, सैशा बोलती. हा, बोल.
People call me the tree of a life. You know why? Because I am a full of health and energy. My water is sweet and cool. My white malai is tasty and yummy. My oil is magic for cooking and hair. So I am your healthy coconut. Thank you.
Very good. ये टाळ्या.
<laughs> झालं पाठ तिचं. चला आता आपलं काम काम राहिलं, तेवढं काम करून मग तिला मग मस्तपैकी तयार करूया आपण उद्या. येस, ये हे, बाय बाय. तर रात्रीचे 2 वाजलेत. आता नारळाची ही बाजू कंप्लीट झालेली आहे. हा कचरा उरलेला आहे, पण त्यातूनही काहीतरी बनवायचं आहे. अजून काही गोष्टी बनवायच्या, म्हणजे नारळाचा जो पांढरा भाग आहे तो खालून लागला उलटा, तो आता वरती सरळ लावायचा या भागात. आणि अजून काहीतरी गोष्टी करायच्या, त्या होत आहेत का नाही ते बघावं लागेल, कारण का आता 2 वाजले, उद्या सकाळी 1 वाजता प्रेझेंटेशन. Let's see. रात्रीचे 3 वाजलेत, डोळ्यावर प्रचंड झोप आली आहे. नारळ तर झाला आहे Coconut, म्हणजे हाफ, म्हणजे वरचा जो छोटा डोक्याचा भाग असतो ना टोपीसारखा, तो तयार होतोय. पण डोळ्यावर प्रचंड झोप आहे आमच्या. म्हणजे मला तर खूपच झोप आली. मला तर वाटतं मी झोपणारच आहे आता. मुलीच्या शेजारी जाऊन मी झोपतो. ही काय तासभर करेल. मला लय कंटाळा आलाय, मी जागू शकत नाही, मला जागताच येत नाही, लय झोप येते मला. किती वेळ करणार आहेस तू?
म्हणजे 4पर्यंत टार्गेट आहे. आणि हे जरा थोडं इझी आहे, म्हणजे ड्रॉइंग वगैरे चित्रकला वगैरे पटापट होऊन जातं. पण ते नारळाचं केशर चिटकवण्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आमचा, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं ते चिटकत नाही एकतर प्रॉपर चिटकत नसल्यामुळे खूपच वेळ लागला आणि त्यातच भरपूर वेळ गेला. म्हणजे ते असं काही खूप मोठं हे पण नाही आहे की क्रिएटिव्ह असं की त्याचा काय क्रिएटिव्ह केलं आहे, फक्त ते चिटकवलं आहे, पण त्याला भरपूर वेळ.
तसा वेळ गेला आहे, तर आता जाऊ द्या. आता हे बघूया, हे क्रिएटिव्ह जे वर्क आहे राहिलेलं ते कसं पूर्ण होते. आणि
क्रिएटिव्ह वर्क आहे ना ते पटकन होतं. जर आपलं इमॅजिनेशन चांगलं असेल ना तर आपण आधीच तयार करतो की काय करायचं आपल्याला, पटापट हे हे करूया आणि ते तेवढ्या वेळात संपून जातं. त्यासाठी तुमचं इमॅजिनेशन तुम्हाला चांगलं असावं लागतं क्रिएटिव्ह वर्कसाठी.
तर बघूया क्रिएटिव्ह रात्रीच्या वेळी, पहाटेच्या वेळी काय होतंय. कदाचित मला झोप लागली तर मग मी करेल.
उलट ना क्रिएटिव्ह गोष्टी रात्री सुचतात.
चला माझी झोपेची क्रिएटिव्हिटी करतो आणि हे पण आपण नंतर बघूया काय क्रिएटिव्ह झाले ते.
Good morning. आमचे चेहरे बघा. आज तिसरा दिवस आहे. आज तिसरा दिवस आहे. घर सगळं अस्ताव्यस्त पडलेलं आहे. फायनली हे जे आहे ना, तिसरा दिवस म्हणजे तिसऱ्या दिवसाचं थोडं थोडं करून तिसरा दिवस झाला का नाही आज? आणि हे बघा, नारळ तयार झालेला आहे. सयू, निसर्ग दाखव. निसर्ग, निसर्ग म्हणजे ते नेचर. नारळाचं, नारळ कुठल्या भागात येतं? हे बघा, आसमान में पेड़ उगे हैं डोंगर पे, वगैरे वगैरे वगैरे. छान आलेलं आहे. चला, मी आता फार कामात बिझी आहे बाबा, म्हणजे मी बघण्यात बिझी आहे. <laughs> तर आता आपण निघायची तयारी करूया, कारण का आम्हाला स्कूलला यायचं. स्कूलची वेळ झाली आहे. 10 मिनिटात आम्हाला निघायचं आहे. स्कूलमध्ये आम्ही तुम्हाला काही दाखवू शकणार नाही, कारण का तिथे अलाउड नसतं. त्याच्यामुळे बाहेर ती जे काही स्पीच देईल ते सगळं आम्ही रेकॉर्ड करू आणि पाठवू. तसं तुम्हाला मी काल रात्री दाखवलेलंच आहे मी ते स्पीच. चला.
तर मग फायनली आम्ही आता सैशाचा प्रोजेक्ट सबमिट केलेला आहे. प्रोजेक्ट म्हणजे Fancy ड्रेसचं. आणि तिला सर्व सांगितलेलं आहे. आम्हाला थोडा लेटच झाला, कारण की खूप गोष्टी राहतात एंड मोमेंटला, त्यामुळे आम्हाला लेट झाला. पण घेतलं त्यांनी. आणि तसं जास्त कोणी बनलं नव्हतं रे, म्हणजे असं काही कोणाचे जास्त काही आले नव्हते टेबलवर. सगळ्यांच्या टेबलवर घेतले त्यांनी ना, ठेवले.
हो, बरोबर बरोबर
तर काय काय दुसऱ्या वर्गामध्ये बघितलं मी, तर हिचं एकटीचंच होतं.
बरोबर.
काय माहिती, खूप कमी लोकांनी भाग घेतला वाटतं. आणि School टाइममध्येच शाळा आणि सगळ्यांनी स्कूलचेच कपडे घातले होते. सैशा बोलली होती ना की स्कूलचे कपडे नको म्हणून, पण सगळ्यांनी स्कूलचेच कपडे घातले होते.
हो. ओके, चालेल.
तर मग आता बघू आम्ही, ते जर चांगलं राहिलं ना तर आम्ही संध्याकाळी तुम्हाला परत दाखवू की
तसं शॉर्ट्स केलं आहे, त्या शॉर्ट्समध्ये तुम्हाला दिसेल.
हा शॉर्ट्स आम्ही टाकू.
शॉर्ट्समध्ये तुम्हाला दिसेल.
थोडा व्हर्टिकल येईल.
चलो, बाय बाय. भेटूया पुढच्या Vlog मध्ये आणि बघूया काय होतंय आज सैशाच्या स्कूलमध्ये.
आणि फोटोज वगैरे आम्ही तुम्हाला टाकतो, ते बघा तुम्ही कसं बनवलं आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की आम्ही कसं बनवलेलं आहे, छान बनवलेलं आहे की नाही. आमची रात्रभराची मेहनत आहे त्यात, तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि मला वाटतं आपण आता असा हा बिझनेस सुरू करूया का, कारण की आम्ही लास्ट टाइम पण खूप छान बनवलं होतं, शेफचं बनवलेलं.
चला, बाय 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 बाय. <laughs>
त्याच्या आधी तर एवढा मोठा फॅन बनवला होता ना मी, तो आम्ही तुम्हाला टाकतो मध्ये मध्ये त्याचे फोटोज वगैरे किंवा व्हिडिओज.
<laughs> चालेल चालेल चालेल. चला चला, बाय बाय. भेटूया पुढच्या Vlog मध्ये.
bye.